नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आज मी तुम्हाला खूपच चविष्ट, चमचमीत आणि झणझणीत अशी पारंपरिक आपली तुरीच्या शेंगांची आमटी दाखवणार आहे, जी बनवायला खूप सोपी आहे, टेस्टी पण आहे. कमीत कमी साहित्यामध्ये झटपट अशी बनवून तयार होते. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे मी ह्या पावशेर तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्याच्यानुसार शेंगांचा वापर करायचा आहे. तर आता ह्या शेंगा आपण सोलून घेऊ. अशा पद्धतीने शेंगा सोलून घ्यायच्या आहेत. तुरीच्या शेंगा तुम्ही कुकरमध्ये पाणी मीठ टाकून शिजवून पण खाऊ शकता, खूप छान अशा लागतात. ह्या शेंगांची भाजी बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते, पण मी माझ्या पद्धतीने तुम्हाला ही भाजी करून दाखवणार आहे. तर इथे मी सर्व शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. आता गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक पळी तेल ओतून घ्यायचे आहे. तेल गरम करून घ्यायचे. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये जे आपण सोलून घेतलेले तुरीचे दाणे होते ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि आता हे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने भाजून घेतल्यामुळे भाजीला एक वेगळीच टेस्ट येते आणि भाजी लवकर शिजून पण तयार होते. अगदी कमीत कमी वेळामध्ये भाजी तयार होते. हे भाजून झालेले आहेत, एका ताटामध्ये काढून घेऊ. एक छोटा खोबऱ्याचा तुकडा होता, तो असा मी बारीक असा कट करून घेतलेला आहे, तो हे याच्यामध्ये टाकून घेऊ आणि परतून घेऊ. खोबरे छान भाजलेले आहे, काढून घेऊ. एक कांदा कापून घेतला होता, तो याच्यामध्ये टाकून घेऊ आणि व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त परतायची गरज नाही, थोडा हलकासा परतून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकून घेतले आहे. कांदा असा थोडासा सॉफ्ट होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे, जास्त काळा करायची गरज नाही. आता इथे मी एक टोमॅटो कापून घेतले होते, ते पण याच्यामध्ये टाकून परतून घेणार आहे. याच्यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते पण टाकून घ्यायच्या. एक छोटा आल्याचा तुकडा घेतला आहे, तो असा बारीक असा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे तो लवकर वाटला जाईल. हे सर्व एकत्रित एक दोन मिनिटे परतून घ्यायचे. आता हे व्यवस्थित असे भाजलेलं आहे. आपण याला थंड करून मगच मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण तुरीचे दाणे भाजून घेतलेले होते ते याच्यामध्ये टाकून घेऊ. सर्व दाणे टाकून घ्यायचे नाही, थोडेसे ठेवायचे आहेत जे आपण परत वरतून टाकणार आहोत. एवढे थोडेसेच मी ठेवणार आहे आणि बाकीचे मिक्सरला वाटून घेणार आहे. जास्त बारीक पण वाटायचे नाहीत, असे ओबडधोबडच वाटून घ्यायचे आहेत. पेस्ट अजिबात करायची नाही. असे ओबडधोबड वाटल्यामुळे छान असा त्याचा क्रंचीपणा भाजीमध्ये लागतो.
त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, टोमॅटो, आलं, लसूण भाजलेलं होतं ते टाकून घ्यायचं. भाजलेलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि अशी बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं पेस्ट वाटून घ्यायची. थोडासा पाण्याचा वापर करून हे वाटून घ्यायचे आहे. तर ही भाजी करण्यासाठी इथे मी लोखंडी कढईचा वापर करणार आहे, जी मी ही कढई ऑनलाईन मागवलेली आहे. खूपच छान आहे ही कढई. तर आता या कढईमध्ये मी आवश्यकतेप्रमाणे तेल ओतून घेतलेलं आहे. तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेतले. जिरे छान असे तडतडले की त्याच्यामध्ये जी पेस्ट करून घेतलेली होती ती सर्व पेस्ट याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि आता ही व्यवस्थित अशी परतून घ्यायची. आता हे व्यवस्थित असे परतून झालेले आहे. तेल पण सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा भरून असं काळं तिखट टाकलेलं आहे. हे साठवणीतलं काळं तिखट आहे, तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे मी जास्त मसाल्याचा वापर नाही केलेला. आता हे व्यवस्थित असे परतून झालेलं आहे. कमी मसाल्यामध्ये पण खूप छान अशी भाजी बनवून तयार होते, त्याच्यामुळे मसाल्याचा कमीच वापर करायचा आहे. आता हे छान परतलेलं आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ आणि अर्धा मिनिटभर ह्याला असं छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता बघू शकता आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला छान परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये जे आपण मिक्सरमधून तुरीचे दाणे वाटून घेतलेले होते ते याच्यामध्ये टाकून घेऊ आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. बघू शकता किती छान असा भाजीला कलर आलेला आहे. अजिबात जास्त मसाल्याचा वापर केलेला नाही, तरी पण खूप अशी टेस्टी भाजी बनवून तयार होते. आणि जे अख्खे दाणे ठेवलेले होते ते पण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि परत एकदा छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे ही भाजी कशी करतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझी भाजी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी याच्यामध्ये ओतून घेतलं आहे. आवश्यकतेप्रमाणे ते पाण्याचा वापर करायचा आहे. भाजी किती बनवायची आहे त्याच्यानुसार पाण्याचा वापर करायचा आहे. आता हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे आणि परत एकदा याला व्यवस्थित असे स एकत्रित सर्व मिक्स करून घ्यायचे. आता ह्या भाजीला एक उकळी येऊ द्यायची आहे.
भाजीला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम कमी करून एक पाच मिनटं भाजी शिजवून घ्यायची. पाच ते सहा मिनटे झालेले आहेत. भाजीला छान उकळी पण आलेली आहे आणि आपली भाजी शिजवून तयार पण झालेली आहे. खूपच छान अशी भाजी दिसत आहे आणि खूप टेस्टी पण झालेली आहे. आता भाजीवरती बारीक अशी कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीर टाकल्यामुळे भाजीला खूप अशी चव येते. आणि आता एकच मिनिटभर आपण भाजी शिजवून घेणार आहोत. तर खाण्यासाठी तयार झाली आहे आपली चमचमीत आणि झणझणीत पारंपरिक अशी तुरीच्या शेंगाच्या दाण्याची आमटी. तर ही भाजी तुम्हाला मी एका डिशमध्ये काढून दाखवते. बघा किती छान अशी दिसत आहे, खूप टेस्टी पण लागते. तर माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. अशा पद्धतीच्या खूपच सोप्या आणि टेस्टी रेसिपी घरच्या घरी बनवून घरच्यांना खाऊ घाला आणि स्वस्थ राहा. परत भेटू अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.